विमान वाहतुकीत करिअर करण्याची इच्छा असलेल्या तरुणांसाठी सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमी आणि सर बाळासाहेब देवरस एव्हिएशन गॅलरी, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने कमर्शियल पायलट लायसन्स या विषयावर विशेष सेमिनारचं आयोजन करण्यात आलंय. हा सेमिनार रविवार एकवीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता शिवाजीनगर येथील P M C metro station जवळील एव्हिएशन अँड स्पेस म्युझियम येथे होणार आहे. या सेमिनारचे नेतृत्व यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमीचे संस्थापक कॅप्टन नितीन बेंद्रे करणार आहे. विमान वाहतुकीतील त्यांचा प्रदीर्घ अनुभव विद्यार्थ्यांना दिशा देणारा आणि प्रेरणादायी ठरणार आहे. त्यांच्यासोबत संचालक रश्मी इंदुलकर आणि मुख्य ग्राउंड प्रशिक्षक कॅप्टन अतुल वास्कलेही आणि इतर वैमानिक उपस्थित राहणार असून विद्यार्थी आणि पालकांच्या शंकांचं निराकरण या सेमिनारमध्ये होणार असल्याची माहिती नितीन बेंद्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमीचे संचालक रश्मी इंदुलकर, यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमीचे मुख्य ग्राउंड प्रशिक्षक कॅप्टन अतुल वास्कले आणि सर बाळासाहेब देवरस एव्हिएशन म्युझियमचे व्यवस्थापक सुजित शेंडकर उपस्थित होते.
अच्छा, एकवीस सप्टेंबरला एव्हिएशन गॅलरीमध्ये आपण जो सेमिनार घेणार आहोत तो ॲब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट आहे. या सेमिनारमध्ये आपण जे येणारी मुलं आहेत, त्यांचे पालक आहेत, त्यांना अवेअरनेस की एव्हिएशन सेक्टर भारतामध्ये काय आहे, ह्याचे पुढे काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि कोणत्या प्रकारे कोणत्याही मुलाला मुलीला ज्यांनी बारावीची परीक्षा दिलेली आहे किंवा बारावी झालेला आहे, मॅथ्स अँड सायन्स घेऊन त्यांनी पुढचे स्टेप्स काय घ्यावे, मेडिकल रिक्वायरमेंट्स काय आहेत आणि साधारण किती वेळ लागतो. साधारण एक पायलट बनायला एक दोन वर्ष जातात, अप्रॉक्सिमेटली दोन वर्ष जातात. गुंतवणूक काय आहे? गुंतवणूक साधारण पन्नास ते साठ लाखाची गुंतवणूक असते, पण ती गुंतवणूक स्टेजेसमध्ये असते, वन शॉट करावी लागत नाही. आणि ह्याच्यानंतर जे एकदा कमर्शियल पायलट्स होतात मुलं, त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत आणि त्यांचं अर्निंग काय आहे. अगदी थोडक्यात सांगायचं तर आज एअरलाईन पायलट जेव्हा जॉईन होतो त्याची स्टार्टिंग सॅलरी तीन लाख रुपये महिन्याच्या वर असते. त्यामुळे जरी ही गुंतवणूक जरा जास्ती वाटली ॲज कम्पेअर्ड टू इंजिनिअरिंग किंवा अदर कोर्सेस, तरी ती गुंतवणूक आपल्याला रिटर्न मिळण्यासाठी फार लवकर होतं. आणि मुख्य गोष्ट आहे, ज्या मुलांना ह्याच्यात पॅशन आहे, ज्या मुलांना the best office in the world म्हटलं जातं हे कॉकपिट, ज्या मुलांना ह्याच्यात ती, ती इच्छा आहे, इंटरेस्ट आहे, त्या मुलांसाठी अगदी अगदी योग्य मार्गदर्शन आम्ही करू एकवीस सप्टेंबर रोजी आणि ॲब्सोल्युटली फ्री सेमिनार.
भारतात आणि परदेशात किती संधी आहेत? भारत आणि परदेशात नोकरीसाठी किती संधी आहेत?
भारतात प्रचंड संध्या आहेत, कारण की आज एक अगदी आकडेवारी सांगतो तुम्हाला, जर सोळाशे अठराशे विमानं भारतात आली तर पुढच्या पाच ते सात वर्षात आपल्याला बावीस ते पंचवीस हजार पायलट्सची गरज पडणार आहे. आणि भारतात आपण वर्षाकाठी हजार पायलट्स पण बनवत नाही. जेवढे सगळे फ्लाइंग स्कूल्स आहेत, अमेरिकेतून येतात मुलं, शिकून येतात, आणखीन इतर राष्ट्रांमधून येतात, हजार पायलट्स लायसन्सेस पण इश्यू होत नाहीत, हजार बाराशे तेराशे मॅक्झिमम. पण बावीस पंचवीस हजार पायलट्स फक्त ह्या एअरलाईनसाठी कुठनं येणार आहेत, कुठनं मिळणार आहेत, हा मोठा प्रश्न आहे.
आतापर्यंत आपल्या संस्थेने किती पायलट तयार केले?
आमच्या संस्थेने आजपर्यंत जवळजवळ सत्तावीस अठ्ठावीस पायलट्स तयार केले जे एअरलाईन्समध्ये आहेत.